नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the career path या यूट्यूब चॅनलमध्ये. neet दोन हजार चोवीस परीक्षेवरती सर्वोच्च न्यायालयाचा अंतिम निकाल जाहीर झालेला आहे. आज दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी अंतिम निकाल आलेला आहे. तर ते निकाल काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. तर चला मग सुरू करूयात. आज कोर्टाने खूप उशिरापर्यंत वेळ घेऊन neet दोन हजार चोवीसच्या परीक्षेचा आपला अंतिम निकाल जाहीर केलेला आहे. बघा, कोर्टाचे जे वर्किंग आवर्स आहे त्यापेक्षा देखील त्यांनी वेळ वाढवून घेतला आणि पाच सव्वा पाचपर्यंत अगदी त्यांनी काम करून आपला neet दोन हजार चोवीसचा जो निकाल आहे तो जाहीर केलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाने दोन्ही पक्षांची बाजू व्यवस्थित ऐकून घेतलेली आहे व आपला अंतिम निकाल त्यांनी दिलेला आहे. तर काय आहे निकाल ते आपण पाहूयात. बघा, neet दोन हजार चोवीस परीक्षा रद्द होणार नाही व नवीन neet परीक्षा घेतली जाणार नाही. हा कोर्टाचा खूप महत्त्वपूर्ण निकाल आहे की neet दोन हजार चोवीसची जी परीक्षा आहे ती रद्द होणार नाही व नवीन neet परीक्षा घेतली जाणार नाही. हा एक कोर्टाचा खूप महत्त्वपूर्ण निकाल आपल्यासमोर आलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाकडून neet परीक्षा रद्द न करण्यासाठी अनेक कारणे सांगण्यात आलेली आहेत. सुप्रीम कोर्टाने neet परीक्षा रद्द न करण्यासाठी खूप सारी कारणे सांगितलेली आहेत. जसे की त्यांनी सांगितले की तेवीस लाख विद्यार्थ्यांचा विचार करून हा निर्णय घेण्यात आलेला आहे असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांनी अजून एक गोष्ट सांगितली की पेपर तेव्हाच रद्द होतो जेव्हा पेपर मोठ्या प्रमाणात लीक होतं व ते खूप विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचतं, जसे की सोशल मीडियाच्या माध्यमातून वगैरे वगैरे. परंतु neet दोन हजार चोवीसचा पेपर जो काही आहे तो मास लेवलवरती लीक झालेला नाही, असे पुरावे सापडलेले नाहीत की जो पेपर आहे तो मास लेवलवरती लीक झालेला आहे, म्हणून हा पेपर आपल्याला रद्द करता येणार नाही असे कोर्टाने सांगितलेले आहे. एखादा पेपर तेव्हाच रद्द होतो जर तो क्वेश्चन पेपर खूप साऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचतो, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात लीक होतं आणि ते पेपर खूप साऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचतं तेव्हाच पेपर रद्द करता येतो. परंतु या गोष्टीचे पुरावे नीटच्या परीक्षेमध्ये सापडलेले नाहीत, म्हणून ही परीक्षा रद्द होणार नाही असे कोर्टाने सांगितलेले आहे. परंतु सी बी आयची जी चौकशी आहे ती चालूच आहे व त्यामध्ये जो कोणी दोषी असतील, जे काही विद्यार्थी दोषी असतील त्यांच्यावरती कार्यवाही होईल असे कोर्टाने सांगितलेले आहे. बघा, परंतु सर्वोच्च न्यायालयाने मान्य केले आहे की परीक्षेचा पेपर लीक झालेला आहे, परंतु ते काही विद्यार्थ्यांपर्यंतच सीमित आहे, त्यामुळे संपूर्ण neet परीक्षा रद्द करणे शक्य नाही असे कोर्टाने सांगितले. जे काही पेपर आहे, पेपर लीकचे खूप सारे पुरावे सापडलेले आहेत, परंतु जे पेपर लीक आहे ते काही विद्यार्थ्यांपर्यंतच मर्यादित होते असे असे एन टी एकडनं सांगण्यात आलेले होते. आणि जे काही पेपर लीक आहे ते त्याचं मास लेवलवरती लीक झालं आहे याचे पुरावे सापडलेले नाहीत, म्हणून neet परीक्षा रद्द होणार नाही असे कोर्टाने सांगितलेले आहे.
बघा, अजून एक महत्त्वाचा मुद्दा की कालच्या सुप्रीम कोर्टाच्या सुनावणीमध्ये फिजिक्सच्या एका क्वेश्चनच्या मुद्द्यावरती देखील चर्चा झालेली होती व त्यावरती सुप्रीम कोर्टाने I I टीच्या प्राध्यापकांकडून उत्तर मागितले होते. बघा, काल एक कालच्या सुनावणीमध्ये बावीस जुलैच्या सुनावणीमध्ये सुप्रीम कोर्टामध्ये एक फिजिक्सच्या क्वेश्चनवर फिजिक्सच्या क्वेश्चनच्या मुद्द्यावरती देखील चर्चा झालेली होती व त्यासाठी सुप्रीम कोर्टाने I I टीच्या प्राध्यापकांकडून उत्तर मागितले होते. आता ते उत्तर त्यांच्याकडनं आलेले आहे आणि त्यांच्याकडनं ऑप्शन नंबर फोर्थ जे आहे तेच करेक्ट आहे असं सांगण्यात आलेलं आहे. तुम्ही पाहू शकतात फिजिक्सचा जो एक क्वेश्चन आहे त्यामध्ये त्यांनी ऑप्शन करेक्शन केलेलं आहे. अगोदर एन टी एकडनं ऑप्शन नंबर टू आणि ऑप्शन नंबर फोर करेक्ट आहे असं सांगण्यात आलेलं होतं, परंतु ऑप्शन नंबर फोर करेक्ट असेल असेच कोर्टाकडनं सांगण्यात आलेले आहेत. सुप्रीम कोर्टाने हे देखील सांगितलं की एकाच क्वेश्चनचे दोन दोन ऑप्शन करेक्ट राहू शकत नाहीत, त्यामुळं ऑप्शन नंबर फोर जे आहे नवीन एन सी आर टीप्रमाणे तेच करेक्ट असेल असं सुप्रीम कोर्टाने सांगितलेले आहे. म्हणून आता निकाल देखील अजून एकदा जाहीर हो होईल. त्या फिजिक्सच्या क्वेश्चनच्या उत्तरामध्ये सुप्रीम कोर्टाने बदल करण्यासाठी सांगितलेले आहे व एकच ऑप्शन करेक्ट आहे असे गृहीत धरण्यात धरण्यात यावे हे सांगितलेले आहे. हे कोर्टाचा आदेश आहे की त्या क्वेश्चनमध्ये ऑप्शन नंबर फोर योग्य आहे, करेक्ट आहे व तेच करेक्ट करण्यात यावे असे देखील त्यांच्याकडनं सांगण्यात आलेले आहे. फिजिक्सच्या क्वेश्चनचा उत्तर अपडेट करून नवीन निकाल जाहीर होईल. जो काही फिजिक्सचा आपला क्वेश्चन होता त्याचा जो काही ऑप्शन होता करेक्ट ऑप्शन त्यात तो अपडेट होईल आणि त्या बेसिसवर नवीन निकाल देखील आता जाहीर होईल. बघा, नवीन निकाल जाहीर झाल्यानंतर लवकरच काउन्सिलिंग सुरुवात होईल. जेव्हा आपला नवीन निकाल जाहीर होईल, निकाल जाहीर झाल्यानंतर अगोदर M C C all India कोटाची counselling होईल, त्यानंतर स्टेट को कोट्याची देखील काउन्सिलिंग त्या पाठोपाठ चालू होईल. तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.